हॅलो, मेनू बघून तर तोंडाला पाणी सुटलंच असेल, तर बघूया काय केलेलं आहे. तर फिश फ्राय बनवले, त्याच्यासाठी फिशला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे लिंबू आणि थोडंसं तिखट वगैरे टाकून. त्यानंतर असं पॅन तव्यावरती फिश फ्राय करायला ठेवले आहेत. मस्त कुरकुरीत असं फिश फ्राय तयार होत आहे. आज आमचा हा मेनू आहे. जर तुमचा काय मेनू आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करत जा फ्रेंड्स, तर कळतील आम्हाला तुमचे काय मेसेज आहेत वगैरे. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला समजेल की आमचे व्हिडिओ कसे तुम्हाला आवडतात की नाही आवडत आहेत. त्यामुळे आमच्या व्हिडिओजला कमेंट करत जा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा व्हिडिओला आवडले तर, आणि सबस्क्राईब करून जात जावं. सबस्क्राईबला कुठे काय पैसे वैसे लागतात, फुकट सबस्क्रायबेशन असतं ना. तर हे असे रव्यामध्ये डीप करून फिश फ्राय केलेले आहेत. तर आजचा हा छोटासा मेनू होता फिश फ्राय आणि त्याच्यासोबत हे बनवलं आहे वरण, म्हणजे डाळ बनवले आणि हा राईस बनवला आहे स्टीम राईस. तर बघूया आता कसं झालं आहे. आधी फक्त फिश मस्त कुरकुरीत झाली आहे, किती मस्त शिजली पण आहे चांगली ती. त्याच्यावरती लिंबू टाकून असं लिंबू घेतलं की एकदम भारी वाटतं, याची टेस्ट वेगळी लागते, टेस्टी टेस्टी. तर लिंबासोबत छान लागते, आवडते मला तसं. तर फिश असे एकदम गरम गरम भारी लागत आहेत, टेस्टी लागत आहेत. कोणाला आवडतात प्लीज कमेंट करा आणि सांगत जा की तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात. तर त्याच्यासोबत आहे डाळ भात, असा मस्त डाळ भाताचा एक घास आणि त्याच्यासोबत फिश. हा हा हा, हीच तर मजा आहे खाण्याची. मस्त पाऊस आणि त्याच्यासोबत असं जेवण, वा.